त्र्यंबकेश्वर तालुक्यातील वेळुंजे, कोणे, रोहिले, माळेगाव, शिरसगाव, हरसूल, वेळेगाव, राजवाडा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. त्र्यंबकेश्वर तालुक्यामध्ये अनेक ठिकाणी जयंतीचे आयोजन करण्यात आले होते. जयंतीसाठी त्र्यंबकेश्वरकरांनी मोठी जय्यत तयारी केली होती. गेल्या काही दिवसांपासून तयारी करत होते. जयंतीसाठी भव्य असे स्टेज उभा करून आकर्षक असे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पुतळा उभा करण्यात आला. त्याचबरोबर रस्त्याच्या दुतर्फा आकर्षक अशी सजावट करून विद्युत रोषणाई करण्यात आली होती. यामुळे परिसरामध्ये आनंदाचे वातावरण तयार झाले होते. तसेच वेळेगाव येथे मिठाई वाटून आनंद उत्सव साजरा करण्यात आला. चौदा एप्रिल सुरू होताच मध्यरात्रीपासूनच भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी त्र्यंबकेश्वरकरांनी सुरुवात केली होती. पूर्ण दिवसभर त्र्यंबकेश्वर वासीय भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करत होते. त्र्यंबकेश्वरकरांनी सायंकाळी अभिवादन करण्यासाठी प्रचंड गर्दी केली होती. यामध्ये पुरुषांबरोबरच महिलांचा आणि मुलींचा विशेष सहभाग बघायला मिळाला. त्र्यंबकेश्वर तालुक्यातील जयंती उत्सवास नाशिक कृषी उत्पन्न बाजार समिती उपसभापती इंजिनियर विनायक माळेकर, वेळेगावचे उपसरपंच प्रकाश जाधव यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे रथाचे पूजन करून उत्साहात भव्य मिरवणुकीचं आयोजन करण्यात आलं होतं. तसेच उपसभापती विनायक माळेकर, त्याचप्रमाणे उपसरपंच प्रकाश जाधव यांचे आयोजकांतर्फे मोठ्या जल्लोषात स्वागत करण्यात आले. तसेच उपसभापती विनायक माळेकर व प्रकाश जाधव यांच्याकडून सर्व भीमसैनिकांना भीमजयंतीच्या शुभेच्छा देखील देण्यात आल्या. तसेच महेंद्र जाधव, पुंडलिक जाधव, विलास जाधव, युवराज काशीद, किरण काशीद, अरुण काशीद, बाजीराव काशीद, कपिल काशीद, सुनील काशीद, राहुल काशीद, प्राध्यापक प्रवर्तन काशीद, नितीन काशीद, रंगनाथ काशीद, समाधान काशीद, भागवत गांगुर्डे, उपसरपंच ज्ञानेश्वर भालेराव, किरण संतोष मोंडे, गणेश मोंडे, संदीप मोंडे, ज्ञानेश्वर मगर, संजय ताठे, संतोष ताठे, मोहन मगर, नागेश ताठे, हेमंत ताठे, शैलेश साळवे, मनोहर साळवे, मनोज साळवे, जय साळवे आदी सर्व भीमसैनिक महिला पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदास शीत, त्र्यंबकेश्वर. आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्सरे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.